नमस्ते मुलांनो, मी आरती कांबळे. कसे आहात सगळे? खूप मजेत ना? हो. मुलांनो, आपले ऋतू किती आहेत? हो, बरोबर आहे, आपले ऋतू 3 आहेत. कोणकोणते बरं? उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा. आता सध्या आपण कोणता ऋतू अनुभवतोय? हो, अगदी बरोबर, आपण आता सध्या हिवाळा हा ऋतू अनुभवतोय. थंडीपासून आपण आपलं संरक्षण स्वेटर, शॉल अशा गरम कपड्यांनी करत असतो. परंतु शक्तिमान मानव ज्या काळामध्ये होता त्या काळामध्ये अतिशीत हवामान होतं आणि अतिशीत हवामानामुळे तो शेकोटीचा वापर तसेच चामडीच्या कपड्यांचा वापर करून आपले थंडीपासून संरक्षण हा करत होता. मध्याश्मयुगातील मानवाची लोकसंख्या वाढली आणि लोकसंख्या वाढल्यामुळे त्या ठिकाणी उबदार हवामान हे झाल्यामुळे हवामानातील बदलामुळे त्या ठिकाणी जे मोठे प्राणी होते ते प्राणी नष्ट होऊ लागले. मध्याश्मयुगातील मानवाने शिकारीवर भर दिला आणि ज्या ठिकाणी शिकार मिळणार आहे त्या ठिकाणी तो तळ ठोकून राहू लागला. नवाश्मयुगातील माणसाची जीवन पद्धती ही पूर्णपणे भिन्न होत गेली आणि शिकार करणे, कंदमुळे गोळा करणे, फळे गोळा करणे यात त्याचा वेळ जाऊ लागला. परंतु शेतीच्या उत्पादनामुळे त्याला एका ठिकाणी स्थैर्य मिळाले व तो एका ठिकाणी राहू लागला. तर मुलांनो, आज आपल्याला अशाच पाठाची म्हणजेच स्थिर जीवनाची सुरुवात या पाठाची माहिती एका पीपीटीच्या द्वारे घ्यावयाची आहे. स्थिर जीवनाची सुरुवात पाठातील उपघटक आहेत पशुपालनाची आणि शेती, परस्पर सहकार्यांवर आधारलेले जीवन, घराची रचना, गाव, नातेसंबंध आणि कुटुंब.
पशुपालन. पाळीव प्राण्यांचा उपयोग आपल्या दैनंदिन जीवनावर पूर्वापार चालत आलेला आहे. मुलांनो, तुम्हाला माहीत असलेल्या पाळीव प्राण्यांची नावे सांगा बरं. हो, बरोबर आहे. शेळ्या, मेंढ्या, गाय, बैल, म्हैस, कुत्रा, मांजर. पाळीव प्राणी म्हणजे नेमके ज्या प्राण्यांचा उपयोग माणसाला अनेक प्रकारे होणे. प्राण्यांना माणसाळविण्याच्या प्रक्रियेच्या एकूण 3 पायऱ्या आहेत. त्यातली पहिली पायरी म्हणजे रानटी जनावरांना पकडणे. पूर्वी जंगलातील रानटी जनावरांची शिकार अन्नासाठी केली जात होती. दुसरी पायरी आहे माणसांसोबत राहण्याचे वळण लावणे. मानव जेव्हा हंगामी थळ टोकून राहू लागला तेव्हा तो शिकार कमी करून शेतीची कामे ही करू लागला आणि शेतीची कामे करताना त्याने शिकार करताना पकडलेल्या प्राण्यांना माणसात राहण्याचे वळण लावू लागला. तिसरी पायरी आहे दूध दुभते मिळवणे, कष्टाची कामे करून घेणे. प्राण्यांपासून दूध दुभते मिळवणे म्हणजे नेमके काय? हो, बरोबर आहे. प्राण्यांपासून आपल्याला दूध मिळतं, दुधापासून आपण दही तयार करतो, दह्यापासून तूप असतं, तूप होतं आणि त्यानंतर प्राण्यांचा उपयोग आपण प्राण्यांचं मांस देखील आहारामध्ये उपयोगात आणलं जातं. तसंच प्राण्यांचा उपयोग आपण कष्टाची कामे करण्यासाठी देखील करतो, जसे की ओझे उचलणे, सामानांची ने आण करणे आणि शेतातील कामे प्राण्यांकडून करून घेतो. आणि ज्या वेळेस तिसरी पायरी माणूस जेव्हा साध्य करतो तेव्हा त्याला पशुपालन असे म्हणतात. कुत्रा हा प्राणी जो आहे तो आजकाल सर्वांच्या घरी कौतुकाने पाळला जातो. कुत्रा हा माणसाळलेला पहिला प्राणी होता. मध्याश्म युगामध्ये मानवाने प्रथम कुत्रा हा प्राणी माणसाळविला होता. मध्याश्म युगातील माणूस शिकार करताना कुत्र्याची मदत घेत होता. कुत्र्यानंतर मध्याश्म युगातील शेळ्या, मेंढ्या या सुद्धा माणसाळविल्यात. यानंतर शेतीचे पुरावे सुमारे 11,000 वर्षापूर्वीचे प्रथम म्हणजे पहिल्यांदा इस्रायल आणि इराक येथे मिळाले. शेतीची सुरुवात करण्याचे श्रेय स्त्रियांना दिले जाते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की स्त्रिया ह्या वेगवेगळे प्रयोग करत असतात.
चित्रात दाखवलेल्या टोकदार काठीच्या साहाय्याने बी पेरण्याचं काम ह्या स्त्रियाच करत असाव्यात. काही जमातीमध्ये अजूनही स्त्रिया अशा पद्धतीने पेरणी करतात. काठी टोकदार, त्यामुळे जमिनीत खोलवर खणता यावे, तसेच अशा काठ्यांना मधोमध एक छिद्र असलेले दगड बसवून पेरणी केली जात होती. मानव शेतीच्या कामामुळे वर्षातील बहुतेक काळ एके ठिकाणीच राहू लागला. शेतीच्या कामामध्ये म्हणजेच नांगरण्यासाठी प्राण्यांची मदत होऊ लागली. त्यामुळे शेतीच्या उत्पादनात वाढ झाली व शेती उदरनिर्वाहाचे प्रमुख साधन बनले. तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की शेतीची सुरुवात ही कोणी केली? हो, बरोबर आहे, शेतीची सुरुवात ही स्त्रियांनी केली. शेतीमुळे एकाच ठिकाणी राहू लागल्यामुळे शेतीकाम करून उरलेल्या वेळेमध्ये मानव निसर्ग शक्तीची आणि देवदेवतांची आराधना करू लागला. गावाचे संरक्षण, शेतीची कामे, पाण्याचे वाटप यासारख्या महत्त्वाच्या गोष्टीमुळे कृषी प्रधान समाजव्यवस्था ही अस्तित्वात आली. खास कौशल्य आणि विविध व्यवसाय. या ठिकाणी शेतीपूर्वी आणि शेती सुरुवात झाल्यानंतर असे दोन टप्पे पाडण्यात आलेले आहेत. शेतीपूर्वी, शेती करण्यापूर्वी मानव कोणत्या कामात व्यस्त होता? हो, बरोबर आहे. शेती करण्यापूर्वी माणूस हा शिकार करण्याच्या कामात व्यस्त होता. कंदमुळे आणणे, फळे शोधत असणे हे काम त्यावेळी करत होता. परंतु केलेली जी शिकार होती ती अन्न म्हणून फार काळ टिकत नव्हती. तसेच फळे, कंदमुळे मिळवण्याच्या कामामध्ये नेहमी त्याला व्यस्त राहावं लागायचं. त्यानंतर ज्यावेळेस शेतीची सुरुवात झाली, शेतीमुळे जीवनाला स्थिरता आली. अन्नधान्य भरपूर पिकू लागले. शेतातील धान्य दीर्घ मुदतीसाठी साठवता येऊ लागले. जीवनाला स्थिरता आल्यामुळे मानवाच्या अंगी असलेल्या अनेक कौशल्यांना वाव मिळाला. तुम्हाला चित्रात काय दिसत आहे? हो, एक स्त्री भांडे बनवत दिसत आहे. मग मातीच्या वस्तू व भांडे स्त्रियांनीच बनवले. कौशल्यावर आधारित अनेक कामे मानव करू लागला, जसे भांडे बनवणे, मणी बनवणे.
आधारित काम करणारे कोण कोण आढळतात? हो, बरोबर आहे, कुंभार, शिंपी, बुरुड, लोहार, सुतार. आपण यांनी बनवलेल्या काही वस्तू पाहणार आहोत. हे बघा, छानसा फ्रॉक आहे. तर हा फ्रॉक शिवण्याचं काम हा शिंपी करत असतो. तसेच हे जे आहे हे मातीचं भांड आहे. हे मातीचे भांडे कोण करतो? हो, मातीचे भांडे कुंभार करतो. तसेच हे लाकडापासून केलेलं छोटंसं घर आहे, म्हणजेच लाकडी काम करणारा कोण असतो? सुतार असतो. हे आहे दुरडी, ज्यात आपण भाकरी ठेवतो, बरोबर आहे. तर हे बनवणारे कोण असतात? तर याला आपण म्हणतो बुरुड असं. यानंतरचा भाग आपण पीपीटीच्या आधारे घेऊ. परस्पर सहकार्यावर आधारलेले जीवन. गरजेपेक्षा जास्त धान्य उत्पादन होऊ लागल्यामुळे शेतीची अवजारे बनवण्यासाठी, दुरुस्त करण्यासाठी कुशल कारागीर यांची गरज पडू लागली. कारागिरांना मोबदला म्हणून अन्नधान्यांचा वापर केला जात असे. कच्चा माल दुरून आणण्यासाठी देवाणघेवाणीतून किंमत दिली जात होती आणि येथूनच खरेदी विक्री ही विनिमयाची पद्धत रूढ झाली. खरेदी म्हणजे काय? तर आपण पैसे देऊन एखादी वस्तू विकत घेणे. विक्री म्हणजे काय? तर पैसे घेणे आणि आपल्या जवळची वस्तू देणे. दैनंदिन जीवनातील वस्तूची आयात करावी लागत होती. आयात म्हणजे काय? तर आयात म्हणजे मागवणे. मीठ हा जीवनातील अत्यंत महत्त्वाचा घटक होता आणि तो सुद्धा दूरवरून आणावा लागत होता. मिठाच्या वापरामुळे नवाश्मयुगातील व्यापार वाढवण्यासाठी मदत झाली. गावाची व्यवस्था सुरळीत व्हावी म्हणून लोक एकमेकांना सहकार्य करू लागले. कर्त्या व्यक्तीवर गावाची जबाबदारी सोपवून शासन व्यवस्था निर्माण झाली. गावाच्या भोवती संरक्षण भिंती होत्या, त्याचे पुरावे सुद्धा आपल्याला भेटलेले आहेत. आणि ते गावाच्या भोवती संरक्षण भिंती असण्याचं कारण म्हणजे जंगली जनावरे आपल्या गावामध्ये प्रवेश करू नये, तसेच आपल्या गावातील गुरे चोरून नेऊ नये व आलेल्या पुरापासून आपल्या गावाचं संरक्षण व्हावं म्हणून संरक्षण भिंती ह्या बांधल्या गेलेल्या होत्या.
घराची रचना. नवाश्मयुगातील घरं जी होती ती कुडाची घरं होती. शेतीमुळे अन्नधान्य विपुल प्रमाणात पिकू लागले होते, त्यामुळे लोकसंख्या देखील वाढली होती व गावे एकाच ठिकाणी स्थिरावू लागली होती. मुलांनो, घराचे वेगवेगळे प्रकार कोणते असतात? हो, बरोबर आहे. कौलारू घरं आहेत, पत्र्याची घरं आहेत, सिमेंटची घरं आहेत, स्लॅबची घरं आहेत. तर काही काळानंतर विटाची घरं बांधण्यात आली आणि घरांचे आकार सुद्धा कसे होते? चौकोनी होते आणि घरामध्ये एकापेक्षा अधिक खोल्या बांधल्या जाऊ लागल्या. दोन दोन घरांमध्ये फारसे अंतर नसायचे. हवामानाच्या स्थानिक वैशिष्ट्यांना अनुसरून स्थानिक बदल या ठिकाणी आढळू लागले. गाव, नातेसंबंध आणि कुटुंब. एकाच कुळातील म्हणजे संपूर्ण गावातील लोक हे एकाच कुळातील असत. गावातील सदस्य हे एकमेकांचे नातेवाईक असत. गाव म्हणजे काय? तर गाव म्हणजे विस्तारित कुटुंब होतं आणि गावामध्ये एकाच कुटुंबामध्ये राहणारे सदस्य हे निकटचे नातेवाईक सुद्धा होते. परंतु त्याच वेळी गावातील विस्तारित कुटुंबाचे सदस्य सुद्धा ते होते. घरातील एखादी व्यक्ती मृत पावली किंवा मरण पावली तर त्या व्यक्तीला घरात किंवा अंगणात पुरण्याचं त्या काळी होतं. कारण त्याचं कारण असं की आपल्या कुटुंबाशी असलेला संबंध मृत्यूनंतरही तुटू नये म्हणून विविध विविध वस्तू सुद्धा त्यांच्याबरोबर पुरण्यात येत होत्या. तर अशा प्रकारे आज आपण स्थिर जीवनाची सुरुवात या पाठातील पशुपालन, शेती, विविध कौशल्यावर आधारित व्यवसाय, गाव, नातेसंबंध, घराची रचना अशा उपघटकांविषयी माहिती मिळवली. तसेच मुलांनो, तुम्हाला मी स्वाध्याय देणार आहे की तुमच्या परिसरातील काही 5 कौशल्यावर आधारित काम करणारे जे व्यावसायिक आहेत त्यांची तुम्हाला माहिती लिहून आणायची आहे, माहितीचा संग्रह करायचा आहे. धन्यवाद.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था. इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी 10 भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते.
याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर 20% सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा.